नमस्कार महाराज. तुम्ही यूट्यूबला किंवा इंस्टाग्रामला एक रील बघितली असेल, खूप व्हायरल झालेली आहे आणि ज्याला त्याला व्हायरल व्हायसाठी जो तो ही रील दाखवून स्वतःची व्ह्यूज वाढवून घेतोय, फॉलोअर्स वाढवून घेतोय. कोण वाढतंय माहिती आहे का? ज्या बिचारांना याच्यामधलं काही माहीतच नाही. तुम्ही म्हणाल काय विषयावर बोलतोय, तर सापने काटा हुआ टोमॅटो कैसे पहचाने, म्हणजे असं टोमॅटो लावतात, ते टोमॅटोला असे दोन खड्डे राहतात, मग ते म्हणतात हे बघा आमच्या इथं सापाने कापलेला आहे, काटलेला आहे, चावलेला आहे, असे टोमॅटो तुम्हाला बाजारात दिसतील तर खाऊ नका. महाराज, पहिले ते असे व्हिडिओ बनवणारा हात जोडून विनंती आहे, पहिले शेतकऱ्यांचे कार्यक्रम वाजलेले आहेत, त्यात असा प्रकार करू नका राजे हो. पहिले तर तुम्हाला व्हिडिओ दाखवून देतो राजे.
टमाटर नहीं, जहर की पहचान है ये। आप ये वीडियो में साफ साफ देख सकते हो, टमाटर को भाई जब बीच में से फाड़ा ना तो भाई जहर की वजह से टमाटर पूरा नीला पड़ चुका है और इसमें दो दांत के निशान है जो भाई सांप ने बगीचे में काटा है। आप ये वीडियो में साफ साफ देख सकते हो। तो ये वीडियो ज्यादा से ज्यादा अपने परिवार वालों को दिखा देना। जब भी मंडी से टमाटर खरीद के लेके आए तो अच्छी तरीके से देखना कहीं उसमें भाई निशान तो नहीं। अगर आपने ये गलती की तो समझ जाना आप अपने पूरे परिवार को जहर खिला रहे हो।
पागल डोक्याचा, इथे साप चावतोय, सापाला त्याचं तोंड आहे तर त्याला वरती दोन दात राहतात, खाली दोन दात राहतात, मग तो तो बाईट करतो. एकदम रेअर केसमध्ये झालं, पण त्याचा एवढी फायदा उचलून घेतलाय का फक्त तुमच्याने आमच्या, म्हणजे आता सिटीमध्ये लोक आहेत त्यांना काय दिसते ते व्हिडिओ दाखवायचे आणि त्याच्यावरती ते खरं मानून घेतात की मग असं टोमॅटो नाही खायचं. तर मित्रांनो, हे जे दोन खड्डे असलेले टोमॅटो आहेत ना, हे तुम्हाला प्रत्येक वावरामध्ये सर्रास बघायला भेटतील भरपूर. आम्ही परेशान झालो इकडे. टुटा ॲब्सोल्युटा, टुटा ॲब्सोल्युटा. तुम्हाला हे काय एक पतंग आहे, एक आळी आहे महाराज, ती या खाऊन टाकते असे टोमॅटो आणि असे खड्डे पाडून जाते. एक आळी आहे छोटीशी, इल्ली, आपण इल्ली म्हणतो हिंदीमध्ये, किंवा आम्ही फळं पोखरणारी आळी, ते फळांमध्ये घुसते, इथे मध्ये घुसल्यानंतर ते वरती खड्डे असे राहून जातात. जेव्हा आम्ही एखादी पेस्टिसाइड मारतो ना, ते टोमॅटोवरची आळी तर मरून जाते, पण मध्ये ना ते निशाण केलेलं राहतं ना, ते सोडून जाते आणि ते निशाण असे दिसतात महाराज. तुम्ही जर टुटा ॲब्सोल्युटा ऑन टोमॅटो किंवा फळं पोखरणी आई, फळे पोखरणारी आई टोमॅटो असं गुगलला टाकाल ना, तुम्हाला असे 100 फोटो भेटतील. तर राजांनो, अशा लोकांपासून सावध राहा, अशा लोकांच्या भ्रमात जाऊ नका. हे खराब टोमॅटो आहे मान्य आहे, पण याला साप वगैरे कापलेलं न साप वगैरे ने चावलेलं नसतं राजा हो.
हे आपल्या शेतकऱ्यांसाठी नव्हतं. शेतकरी जे टोमॅटो लावतात ते लगेच ओळखून घेतील, पण जे नाही लावत, जे टोमॅटो खातात, आता प्रत्येक घरामध्ये टोमॅटो खातात, पूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही पूर्ण भारतामध्ये टोमॅटो खातात, पूर्ण जगामध्ये टोमॅटो खातात. हे असे दाखवून आमचे भोळी मंडळी जी सिटीमध्ये आहे, ज्यांनी शेती पाहिलेली नाही, ते सहज विश्वास ठेवतील आणि आमचे टोमॅटो बदनाम होऊन जाईल. महाराज, पहिले 100 रुपये कॅरेट चालू आहे, माझं स्वतःचं टोमॅटो निघेल आता 5 रुपये किलो. 5 रुपये किलो चांगला माल हा एक्सपोर्टचा, मग याला तर ढोरही खाणार नाहीत अशा भावात. तर एवढंच होतं महाराज. असे जर फेक रील्स आले तर तुम्ही लगेच ओळखून घ्या. आणि अशा फेक रील्स वाल्यांना तुम्हाला परत एकदा हात जोडून विनंती आहे की कृपया शेतीचा माल खराब होईल किंवा शेतीचं नाव बदनाम होईल किंवा शेतकरीच्या टोमॅटोचं नाव बदनाम होईल का कुठल्या फळाचं नाव बदनाम होईल असं कामं करू नका महाराज. तुम्ही उघडे होऊन नाचा, आम्ही लाईक करू तुम्हाला, मी लाईक करून देईल. अजून कोणाला नाचवा तुमचं कोणी असेल तर, पण असे धंदे करू नका महाराज. जय हिंद, जय महाराष्ट्र.